Maharashtra news twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही सध्या कुणबीदरा आसलपाणीमध्ये आहोत आणि इथं प्राचीन कालापासून अ, मंदिर आहे आणि काही लोकांची समस्या होती आणि अ, जे काय सांगाल
यहाँ ये मंदिर है, बहुत प्राचीन काल मंदिर है। हमारे पूर्वजों ने यहाँ पर अ, शिव मंदिर के लिए देवाजी भाऊ कटरे, इनकी पुरातन जमीन हमारे ट्रस्ट को दान की गई और ट्रस्ट को दान करने के बाद में, ट्रस्ट के नाम पे आने के बाद फॉरेस्ट विभाग ने जब इसको बफर जोन घोषित किया तो ट्रस्ट के कोई भी व्यक्ति को, ट्रस्ट के सदस्य को विश्वास में नहीं विश्वास में न लेते हुए उस जमीन को बफर जोन में घोषित किया। आज D P D C के अंतर्गत तीन बार अपने यहाँ देवस्थान को मान्यता प्राप्त हुई है, लेकिन वन विभाग की एन ओ सी नहीं मिलने के कारण आज हमारे देवस्थान की जो उन्नति होना चाहिए, वो उन्नति नहीं हो रही है। लोग हर दिन यहाँ हजारों लोग दर्शन के लिए आते हैं, लेकिन वन विभाग का ये अवैध रूप से यहाँ पर गेट है, इसका गेट आगे रहना चाहिए, फॉरेस्ट विभाग में रहना चाहिए। ये गेट ग्राम पंचायत के अंडर में आता है, लेकिन जब भाविक लोग दर्शन करने जाते हैं तब ये यहाँ के गार्ड, यहाँ के अधिकारी उनको कई अनगिनत प्रकार से यानी प्रताड़ना करते रहते हैं। जैसे कि रात में देखें, अम, आपको बताना चाहूँगा, कल शाम को लोग दर्शन करने के लिए यहाँ आए थे। सवेरे पाँच बजे का महाअभिषेक शिवजी का होता है। महाअभिषेक करने के माध्यम से रात में लोग रुके हुए थे। छः बजे का समय यहाँ से गेट के बाहर जाने का था, लेकिन छः बजे से लेकर रात के ग्यारह बजे तक यहाँ के अधिकारियों ने दारू पीकर मुर्गा मटन आसल पानी से लाकर पार्टियां की है। उसके बाद में जो भाविक लोग थे उनको डंडे से मारकर, उनको गाली गलौज देकर रात के ग्यारह बजे उनको दूसरे गाड़ी बुलाकर उनको घर छोड़ दिए और उनकी जितनी भी गाड़ियाँ थी उनने जब्ती मारे। ये प्रकरण हमारे को ट्रस्ट को जब सब वो भाविक भक्तों ने बताए और ऐसा ऐसा प्रकरण हुआ करके जब बताए, तब ट्रस्ट के लोग और आजू बाजू के लोग अपने श्रद्धा को लेते हुए यहाँ पर आए। हमारी कमेटी की ओर से, ट्रस्ट की ओर से ऐसी मांग है कि फॉरेस्ट का क्लास वन अधिकारी, मुख्य अधिकारी जब तक यहाँ से आता नहीं और ये गेट यहाँ से बंद होता नहीं, तब तक ये हमारा आंदोलन यहाँ ही पर जारी रहेगा। इसकी खातरी वहाँ अधिकारी ने और फॉरेस्ट विभाग ने लेना चाहिए, ताकि हमारे जो भाविक भक्त का, आपको बताना चाहूँगा कि अयोध्या के राम मंदिर के लिए कई हिंदुओं ने अपने जान के बलिदान दे दिए। हमारे पूर्वजों की जमीन रहने के बाद में हमारे देवों की पूजा यदि नहीं करने देते होंगे तो चाहे हमारे जान के बलिदान देना पड़ेगा पड़ेगा तो भी हम बलिदान देने की कोशिश करेंगे। जब तक न्याय नहीं होगा तब तक हम यहाँ से हटेंगे नहीं।
काय सांगणार तुम्ही की प्राचीन कालचं इथं मंदिर आहे?
सगळ्यात गोष्ट तर हा आपला या पोंगजारा देवस्थान आहे, हे फार प्राचीन आहे, फार मोठा इतिहास आहे. रामायणमध्ये महर्षी श्रीकृष्णजी महाराज यांचा आश्रम इथं, त्याच्यानंतर महर्षी मुक्तानंद स्वामीजी, महर्षी रामजी महाराज आणि अनेकानंदी महाराज, लुल्या महाराज या सगळ्या संतांची ही तपोभूमी आहे. आणि महर्षी मुक्तानंदजी स्वामीजी आणि म रामजी महाराज यांचे शिष्य मध्य प्रदेश, छत्तीसगड, अनेक राज्यातून इथं त्यांचे भक्त लोक येतात, तेही पूजा अर्चना करतात. आणि हा प्राचीन तीर्थक्षेत्र असून याला कवर्गचा दरवा दर्जा हा दोन हजार सतरामध्ये मिळाला आणि फॉरेस्टनं त्याला एन ओ सी दिली नाही. पण कलेक्टर साहेबांनी जेव्हा दोन हजार अकराला ही जागा पोंगजारा ट्रस्टच्या नावावर केलेली आहे, त्या जागेमध्ये एक हेक्टर तीन हजार जागा पोंगजारा ट्रस्टच्या नावावर आहे आणि पन्नास हजार जागा सरकार पाण्याखाली आहे. ही पाच एकर जागा ही मंदिर परिसराची जागा आहे आणि मंदिर परिसरामध्ये जे वर्षभर कार्यक्रम होतात, भाविक भक्त येतात, पूजा अर्चना करतात, त्यांनी जे मंदिर परिसरात पूजा अर्चना करत असतील तिथं ते फायरवाले जाऊन जर नुकसान करत असतील, हा चुकीचा प्रकार आहे. आणि कालच्या रात्री जो प्रकार घडला हा खरोखर खूप मोठा चुकीचा प्रकार प्रकार घडलेला आहे. आणि याच्यामध्ये रात्री जर यांनी अकरा वाजे जाऊन जे आमच्या महिला भक्त, पुरुष भक्त यांना उठवून यांच्या वन कर्मचाऱ्यांकडे एकही महिला कर्मचारी नव्हता आणि महिला कर्मचारी नसून त्या पुरुष कर्मचाऱ्यांनी त्या महिला कर्मचाऱ्यांना उठवून रात्री अकरा वाजे गेटवर सोडलं आणि त्यांचे पंचवीस हजार, पाच हजार, दहा हजार अशी मागणी करून स्लिपा दिलेल्या आहेत आणि तेही चुकीच्या पद्धतीनं. आता मला सांगा की रात्री कोणी महिलाला अकरा वाजे आपल्या घरून काढतो का? कुठं बाहेर गेली होती का महिला? वनविभाग फिरत होती का? ह्या गोष्टी निषेध करण्यालायक गोष्ट आहे. आज जे पंधरा पंचवीस हजार बिट्टू अग्रवाल घेतलं, पाच पाच हजार त्या हर्षेचा परिवार होता, त्याकडून दहा हजारची मागणी केली. एक आसलपाणीच्या त्याच्या प्रकाशजीचा परिवार होता, त्यांच्याकडून त्यांना पंधरा हजारची मागणी केली. म्हणजे सात परिवार रात्री इथं होते, त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची मागणी. ज्या लोकांनी पैसे द्यायला गेले त्यांच्या गाड्या सोडल्या, बिट्टू अग्रवाल पंचवीस हजार रुपये दिले, त्याची गाडी सोडली. मग रात्री ते महिला कर्मचारी म्हणजे तुम्ही ऑनलाईन मारून, महिला आपली जे भक्त होती ऑनलाईन मारून देतो, ऑनलाईन नाही चालत म्हणजे नगदी कॅश पाहिजे म्हणजे, आणि त्यांच्या गाड्या इथे जप्ती करून ठेवल्या आणि त्याचा उद्रेक हा सगळ्यात मोठा आज इथं झालेला आहे. आणि आमची मागणी एकच आहे की पोंगचरा देवस्थान हा तीर्थक्षेत्र प्राचीन आहे, ज्याच्या पुरातन इतिहास खूप मोठा आहे आणि ही जागा जर अधिग्रहित करायची होती तर शासनाचे नियम आहेत, कोणती मस्जिद मस्जिद किंवा विवादित जागा असेल अधिग्रहण करण्यापूर्वी संबंधित ग्रामपंचायत, संबंधित ट्रस्ट यांच्याशी माहिती घेऊन त्याच्यानंतर अधिग्रहित करण्यात यावं. पण विभागाने कोणत्याही प्रकारचे माहिती न देता अधिक म्हणजे अनाधिकृतपणे त्या जागाला अधिकृत केलेला आहे, त्याला हे केलेलं आहे. हा खूप मोठा त्यांनी चूक केली आणि त्याचा उद्रेक हा सगळा आज परिसरामध्ये, म्हणजे सगळ्या जागी दिसायला पाहायला दिसत आहे. आमची मागणी हीच आहे की जी पोंगेझरा मंदिर समितीची जागा आहे त्या जागेमध्ये आमच्या इथं भाविक भक्त येतात, तीर्थयात्री येतात, एवढंच नाही तर अस्थि दानवाले, अस्थि विसर्जनवाले खूप लोक येतात. त्यांच्याकरता भौतिक सुविधा निर्माण व्हाव्या, त्यांच्या शौचालय आहे, स्नानगृह आहे आणि तिथं सोलर विद्युत आणि आमदार साहेबांना आम्ही मागणी केली, आमदार साहेबांचे लक्ष आहे, पण वन विभागाच्या एन ओ सी न दिल्यामुळे आज सगळ्यात मोठा हा त्रास होत आहे. आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जे रात्री कृत्य केलेलं आहे त्याचा मी ट्रस्टचा सदस्य म्हणून या क्षेत्राच्या प्रतिनिधी म्हणून निषेध करतो, जाहीर निषेध करत आहे. आणि आपण याच्यामध्ये तुम्हाला एक मोबाईलमध्ये दाखवतो की रात्री यांनी अधिकृतपणे म्हणजे अनधिकृतपणे ज्या स्लिपा फाडलेल्या आहेत त्यांच्या ह्या या बघा तुमच्या मोबाईल दिसेल, हे पंचवीस पंचवीस हजाराच्या स्लिपा, यांच्या घरची खेती आहे का, यांना अधिकार आहेत का, हे कर्मचारी आहेत ना, मग आपला घर भला करतात का करतात? आमच्या दुसऱ्या खास माहिती आमच्याकडे आहे की रात्री यांनी पार्टी केली कर्मचाऱ्यांनी, असल माहिती घेऊन त्याच्यानंतर अधिकृत करण्यात यावं, पण विभागाने कोणत्याही प्रकारचे माहिती न देता अधिक म्हणजे अनाधिकृतपणे ह्या जागाला अधिकृत केलेलं आहे, त्याला हे केलं आहे. हा खूप मोठा त्यांनी चूक केली आणि त्याचा उद्रेक हा सगळा आज परिसरामध्ये क्षेत्रामध्ये सगळ्या जागी दिसायला पाहायला दिसत आहे. आमची मागणी हीच आहे की जी पोंगेझरा मंदिर समितीची जागा आहे त्या जागेमध्ये आमच्या इथं भाविक भक्त येतात, तीर्थयात्री येतात, एवढंच नाही तर अस्थि दानवाले, अस्थि विसर्जनवाले खूप लोक येतात, त्यांच्याकरता भौतिक सुविधा निर्माण व्हाव्या, त्यांच्या शौचालय आहे, स्नानगृह आहे आणि तिथं सोलर विद्युत आणि आमदार साहेबांना आम्ही मागणी केली, आमदार साहेबांचे लक्ष आहे, पण वन विभागाच्या एन ओ सी न दिल्यामुळे आज सगळ्यात मोठा हा त्रास होत आहे. आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जे रात्री कृत्य केलेलं आहे त्याचा मी ट्रस्टचा सदस्य म्हणून या क्षेत्राच्या प्रतिनिधी म्हणून निषेध करतो, जाहीर निषेध करत आहे. आणि आपण याच्यामध्ये तुम्हाला एक मोबाईलमध्ये दाखवतो की रात्री यांनी अधिकृतपणे म्हणजे अनधिकृतपणे ज्या स्लिपा फाडलेल्या आहेत त्यांच्या ह्या ह्या बघा तुमच्या मोबाईल दिसेल, हे पंचवीस पंचवीस हजाराच्या स्लिपा, यांच्या घरची खेती आहे का, यांना अधिकार आहेत का, हे कर्मचारी आहेत ना, मग आपला घर भला करतात का करतात? आमच्या दुसऱ्या खास माहिती आमच्याकडे आहे की रात्री यांनी पार्टी केली कर्मचाऱ्यांनी, आसल पाणीहून कुऱ्हाडीहून मटण आलं, इथं पार्टी करून रात्री त्या महिलांना पुरुषांना छेडायला गेले. मग हा प्रकार खरोखर निंदनीय प्रकार आहे. या वन विभागाच्या वन्यजीव विभागाचा मी निषेध करीत आहे. निषेध, निषेध, निषेध.
पूर्ण काय सांगाल, तुमचं नाव काय?
मी विजय यशवंतराव राणे या संस्थेचा अध्यक्ष आहे.
मागील दहा वर्षापासून वन विभागासोबत आमचा पत्रव्यवहार सुरू आहे. इथल्या वन विभागाच्या म्हणजे वन विभाग प्राणी, ज्याला वाईल्ड लाईफ म्हणतो, ह्या विभागाचं आमच्याकडे लक्ष नाही किंवा त्यांची अपेक्षाही नाही की आपण ह्या चर्चेतून विषय संपवावा, कारण की हा एकोणीसशे आठ इथे गेजेट होते, त्या जागेचा उल्लेख आहे की इथे यात्रा लागते आणि म्हणून आता त्या वर्षापासून भरत आलेली यात्रा अधिकाऱ्यांचा दंडा दाखवून काही बंद करता येणार नाही आणि म्हणून आम्ही सविस्तर बसून याची चर्चा केली. परंतु जेव्हा जेव्हा आमचे अधिकारी बदलतात आणि विशेष करून रेंजर जेव्हा बदली होतात तो प्रत्येक रेंजर आपल्याजवळ काही ना काही नवीन नियम लावतो आणि जी रात्री घटना झाली ही कोणत्याही विभागात म्हणजे आतापर्यंत झाली अशी घटना अशी वाटत नाही. आणि म्हणून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आमच्यासोबत जर त्यांचे अधिकारी रात्री दारू पिऊन असे प्रकार घडत असतील तर आमचे भोलेचे भक्त आहेत आणि भोलेच्या भक्तांना ह्या सगळ्या सवयी असतात. मग असले तो आपसात टकरावले तर मग शेवटी तो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि म्हणून आता प्रोटेक्शन द्यायला पोलीस विभाग आले, त्यांनी सुद्धा आपल्या विभागामार्फत ह्या गोष्टी कळवाव्यात, कारण की तेच आमच्या प्रत्येक वर्षी यात्रेला सुरक्षेसाठी राहतात आणि अशा प्रकारे आपण अडथळे जे निर्माण करतात या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी आणि शेवटचा काहीतरी तोडगा काढावा ही आमची अपेक्षा.
बोले जी, आपके साथ में क्या हुआ?
मैं कल चार बजे आई तो एंट्री की और गई. मेरे कुछ घर की कुछ यानी परेशानी थी, इसलिए आई थी मैं चार बजे.
अच्छा अच्छा, आप कहाँ रहते हो?
फिर उसके बाद में मैं इधर सालेकसा साइड, गाजर की साइड. तो फिर सब लोग रुके थे, मैं उतने दूर नहीं जा सकती थी, इसलिए मैं ही रुकी साथ.
आपके साथ कौन कौन थे?
मैं अकेली आई. फिर मैंने बोली ऑनलाइन पे करती हूँ, बोली तो नहीं बोले ऑनलाइन पे करने के लिए पैसे. रात में ग्यारह बजे निकाल गेट के गेट पे लाके छोड़ दिए. उसके बाद मैं गाड़ी ले लिए, फिर मैं हमको वहाँ छोड़ दिए, बोड़ुंदा गई पंडित जी के साथ में, फिर बोड़ुंदा गई मैं, वहाँ रुकी रात भर.
पंडित जी के हाथ में बोल गए. बता पंडित जी.
फिर सुबेरे आए हम मॉर्निंग में पाँच बजे, तो फिर यहाँ रुके थोड़ी देर, अंदर नहीं जाने दिए, अंधेरा है तो मत जाओ बोले. फिर यहाँ रुके. उसके बाद में मैं तो दर्शन करने नहीं जा रही थी क्योंकि मेरे बच्चे हैं छोटे छोटे. मैंने उनको प्रॉब्लम उनको बताई भी, मेरे छोटे बच्चे मेरे को जल्दी जाने दो करके, तो नहीं जाने दिए. मैं बोली ऑनलाइन पे कर रही हूँ, पाँच हज़ार लगेगा. ऑनलाइन पे करने नहीं दिए, साहब आए नहीं, साहब आए बात कर दिए, फिर पुलिस चले गए.
नहीं, पाँच हजार दिए क्या फिर?
नहीं, ऑनलाइन पे नहीं बोले ना, नहीं स्लिप नहीं दिए हमें.
स्लिप है आपके पास? स्लिप नहीं दिए। अच्छा, डिमांड किए थे पाँच हजार के।
पाँच हजार की डिमांड किए थे, मैं पे कर रही थी लेकिन नहीं बोले. बताई भी मेरे बच्चे हैं छोटे छोटे, रो रहे हैं, मैं मेरे को जाना है, फिर भी नहीं जाने दिए.
इन क्या सोना था उनको? ऑनलाइन नहीं होना।